तूळ राशीसाठी हे वर्ष प्रामुख्याने मंगल महोत्सव याचं असणार आहे. प्रामुख्याने तुमच्या घराच्या बाबतीमधले काही प्रसंग असतील, व्यवसायाच्या बाबतीमधले काही प्रसंग असतील, आरोग्याच्या बाबतीमधले काही प्रसंग असतील, तर ह्या प्रसंग मार्गस्थ लागण्याचं कार्य ठरणार आहे. घराच्या बाबतीमध्ये जर का तुम्ही नवीन घर घेण्याचा विचार करत असाल तर ते देखील कार्य या वर्षामध्ये मार्गस्थ ठरणार आहे. विद्यार्थ्यांच्या बाबतीमध्ये, शैक्षणिक बाबतीमध्ये जर कधी विचार करत असाल, खास करून MPSC UPSCचा जर कधी तुम्ही स्पर्धा परीक्षांची अभ्यास करत असाल तर त्या गोष्टींकडनं एक चांगला प्रतिसाद तुम्हाला या ठिकाणी या वर्षामध्ये मिळणार आहे. महिलांनी जे आपले कलागुण आहे त्या गोष्टी थोड्या अवगत करण्याची गरज आहे. प्रामुख्याने झोप ही गोष्ट आपल्यासाठी फार प्रिय आहे, पण थोडीशी झोप टाळून जर कधी आपण आपल्या कामाकडे, आपल्या कार्याकडे जर कधी आपण थोडंसं लक्ष केंद्रित केलं तर खूप छान प्रतिसाद या वर्षामध्ये आपल्याला मिळणार आहे. वाहन घेण्याचं फार छान योग या वर्षामध्ये तुम्हाला मिळत आहे. वाहनाबद्दल जर कधी तुम्ही नवीन वाहनाबद्दल जर कधी विचार करत असाल, टू व्हीलर असेल, फोर व्हीलर असेल, तर त्या बाबतीमधली जी काही वाटचाल आहे या वर्षामध्ये छान पद्धतीने मार्गस्थ लागताना तुम्हाला या ठिकाणी दिसणार आहे. एक विवाहित जर कधी नसाल आणि विवाहाच्या बाबतीमध्ये जर कधी विचार करत असाल तर या वर्षामध्ये छान योग तुमच्या विवाहाच्या बाबतीमध्ये जुळून येणार आहे. नातेसंबंधामध्ये, प्रेमसंबंधामध्ये असाल तर कोणतीही गोष्ट करत असताना किंवा समोरच्या व्यक्तीसोबत आपण कम्युनिकेट होत असताना थोडंसं एक शांत राहून तोंडात साखर आणि डोक्यावरती बर्फ ठेवून आपल्याला प्रामुख्याने त्यांच्यासोबत कम्युनिकेट व्हायचं आहे. रागाच्या बाबतीत जर कधी म्हणायला गेलं तर रागाच्या बाबतीमध्ये आपण पटकन ॲक्शनला रिॲक्शन दिली जाते किंवा पटकन कोणत्याही गोष्टीला आपण अवगत करून त्याच्यावरती लगेच आपण राग करून टाकतो, तर त्या गोष्टी आपल्याला थोड्याशा टाळणं या वर्षामध्ये गरजेचं आहे. नाहीतर नवनवीन प्रसंग किंवा नवीन नवीन अपॉर्च्युनिटी त्या ठिकाणी तुम्ही गमावून बसाल. नोकरीच्या बाबतीत जर कधी आपण बघायला गेलं तर नोकरीच्या बाबतीमध्ये अगदी सोन्याहून पिवळं नाही, नवीन नवीन अपॉर्च्युनिटी तुम्हाला त्या ठिकाणी दिसून येते. प्रामुख्याने IT क्षेत्रामध्ये जर कधी असेल किंवा डॉक्टर क्षेत्रामध्ये जर कधी तुम्ही बघायला गेलं तर त्या ठिकाणी तुम्हाला नवनवीन अपॉर्च्युनिटी येताना दिसून येईल. त्यासोबतच जर कधी आरोग्याच्या बाबतीमध्ये या वर्षी बघायला गेलं तर आरोग्याच्या बाबतीमध्ये आपल्याला प्रामुख्याने जर कधी म्हटलं तर थोडीशी काळजी घेणं गरजेचं आहे. पाठदुखी असेल, कंबरदुखी असेल किंवा इतर कोणत्याही गोष्टीचा त्रास आपल्याला होत असेल तर डॉक्टरांचा सल्ला घेणं आपल्याला ह्या वर्षामध्ये फार महत्त्वाचा ठरणार आहे. दुसरी महत्त्वाची गोष्ट आहे की थोडंसं आपल्याला एक डेडिकेशन, डिसिप्लिन आणि कन्सिस्टन्सी या तीन गोष्टी आपल्याला थोडंसं आपलं काम करताना ठेवणं गरजेचं आहे. जर कधी एखादं काम आपण एकदा ट्राय केलं, दुसऱ्यांदा ट्राय केलं, तिसऱ्यांदा ट्राय केलं आणि ते जर कधी सक्सेस होत नसेल तर ते त्या ठिकाणी लगेच सोडून नाही द्यायचं आहे. त्या ठिकाणी सतत म्हणजे प्रामुख्याने सातत्य त्या कामामध्ये तुम्हाला लागणार आहे. वर्ष खूप सुंदर आहे. झालं, केलं, जमलं तर या वर्षासारखं वर्ष नाही. प्रसाद राजहंस, RAJHANS ASTROLOGY NUMEROLOGY. धन्यवाद.